नमस्कार प्रेक्षक आपल्या मनोज बुंदेव ब्लॉग या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे प्रेक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर शक्तीपीठ भिवंडी तालुक्यातल्या मराडेपाडा येथे आज त्याचा लोकार्पण सोहळा होता आणि यावेळी महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्र मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी या ठिकाणी उपस्थित होते ते आपल्या भाषणामध्ये इथे त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन किंवा उपस्थितांशी संवाद साधला काय म्हणाले ते एकनाथ शिंदे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकूया छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी आज तिथीप्रमाणे शिवजयंती आहे आणि अशा पवित्र दिवशी आज साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं परिपूर्ण असं मंदिर या ठिकाणी उभं राहिलंय आणि हे उभं करण्यामागे ज्यांचं मोलाचं योगदान आहे ते शिवक्रांतीचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी त्यांचे सर्व सहकारी त्यांची अख्खी टीम मूर्ती बनवले ते आपले राम मंदिराचे मूर्तीकार अरुण योगीराज आणि राजूभाऊ चौधरीला अध्यात्माचा आणि वारकरी संप्रदायाचा सातत्याना पाठीशी हात देणारे आपले निचिते महाराज कैलास कहिला महाराज निचिते यांचं पण मी मनापासून धन्यवाद देतो त्यांना त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि राजू भाऊच्या मागे कुठल्या एक कर्त्या पुरुषेच्या मागे आमची एक लाडकी बहीण असते ना त्यांच्या सौभाग्यवती पण आहेत इथं खासदार आहेत बाड़ा मामा मात्रे शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील आमदार शांताराम मोरे माजी आमदार सुपेश म्हात्रे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे रोहन गुले रमाकांत मडवी देवानंद थळे विष्णू चंदे सुभाष माने व्यासपीठावरील सर्व मान्यवर कारण मला पुन्हा हेलिकॉप्टरने उडान घ्यायचं असल्यामुळे ते वेळेच्या आतमध्ये सगळं आता झालं माझा वेळ संपलेला आहे खर म्हणजे टेकऑफचा पण शेवटी मी आपल्याला एवढंच सांगतो की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर याचं भूमिपूजन दोन हजार अठरा साली या तुमच्या लाडक्या भावाने एकनाथ शिंदेने केलं होतं समोर माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ आहेत लाडके वारकरी आहेत लाडके ज्येष्ठ आहेत या सगळ्यांचा आशीर्वाद सहकार्य या मंदिराच्या उभारणीमध्ये आहे आणि तेव्हा मी राजूला म्हणालो होतो राजू फक्त हो हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिरच राहणार नाही तर हे शक्तिपीठ होईल आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की तिथे छत्रपती शिवाजी महाराज शक्तीपीठ असं लिहिलंय खऱ्या अर्थाने हे अतिशय भव्य दिव्य असं देखणं मंदिर उभं राहिलंय मूर्ती देखील प्रत्येक शिवभक्ताकडे अगदी कटाक्षाने पाहते आहे अशा प्रकारचा मूर्ती देखील या ठिकाणी उभी आहे आणि मला राजूने सगळा इतिहास शिवाजी महाराजांचा जो दाखवला जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत हे संपूर्ण जे आहे शिवाजी महाराजांच्या जीवनावरचा इतिहास अनेक ज्या घटना आहेत त्या घटनांची साक्ष देणारं हे मंदिर आहे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपण म्हणतो महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि हे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये देखील दैवत्वाचा अंश होता आणि म्हणूनच त्यांना आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणत होतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने राजू ने जे काम केलं त्या आराध्य देवताला मंदिरामध्ये स्थापन प्रतिष्ठापना करण्याचं मोठ काम केलं याबद्दल राजू चौधरी आणि त्यांच्या टीमचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो कसा दिसतो लहान मूर्ती लहान पण कीर्ती महान असं म्हणतो आपण हे खरं म्हणजे महान काम केलेलं आहे आज छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने काय त्यांचं विजन होतं काय त्यांची दूरदृष्टी होती एवढे गडकोट किल्ले बांधले त्यांनी गडकोट किल्ले तोफा चढल्या आणि वरती मंदिरही झाली आणि सैन्यासाठी गडावर पिण्याचं पाणी कसं काय शक्य होऊ शकतं आणि म्हणून तेव्हाच त्यांचं आर्किटेक्चर इंजिनिअरिंग त्यांचं विजन एक छत्रपती शिवाजी महाराज एक कुशल प्रशासक होते त्यांनी त्यांच्या काळात नेवी म्हणजे आरमार स्थापन केलं आज आपण नेवी बघतो आरमाराच स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज एक अद्भुत रसायन होता एक अद्वितीय एक दैदिप्यमान असं व्यक्तिमत्व होतं रयतेच्या भाजीच्या देटालाही हात लागता कामाने ही त्यांची शिकवण होती आणि म्हणून या ठिकाणी मला आठवत आहे की जेव्हा जेव्हा गडकोट किल्ले आपले आहेत ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले देखील बारा युनेस्कोच्या यादीमध्ये युनेस्कोच्या यादीमध्ये आपले गेलेत हे महाराष्ट्राचा अभिमान आहे गौरव आहे छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती साता समुद्रापलीकडे गेली आहे जपान मध्ये देखील शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे मला त्या कार्यक्रमाला का बोलवलं होतं मी त्यांना शुभेच्छा दिल्या मॉरिशसमध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी तर त्यावेळेस तेही गेले होते आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांची शिवजयंती आजची आपण पूर्ण जगभरामध्ये रशिया जपान अमेरिका सगळीकडे तिथं असलेले शिवभक्त साजरी करतात हा आपल्या राजाचा मोठेपणा आहे हे आपल्या राजाचं कार्य आहे आणि म्हणून त्याच एक शिवमंदिर इथं उभं राहिलंय खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं कार्य कर्तृत्व हे आपण पाहतोय आणि शिवाजी महाराजांची आरती पण आपण म्हणतो शिवशंकराचा तू अवतार हाती घेऊनी भवानी तलवार नर राक्षसाचा करुनी संवार धरणी मातेचा तू केला उद्धार ही आपण त्यांची महाराजांची आरती पण गातो आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगतो खऱ्या अर्थाने आज मनापासून आनंद होतोय काल मी मगाशी आता निचिते महाराजांनी सांगितलं देऊला सद्गुरु आपले जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची तीनशे पंच्याहत्तरवा वैकुंठ गमन सोहळा होता आणि त्याच दिवशी तुमच्या या लाडक्या भावाला पहिला जगदगुरु आपले संत तुकाराम महाराज यांच्या नावाचा पुरस्कार मिळाला काल तिकडे भक्ती होती आता इकडे शक्ती आहे भक्ती आणि शक्तीचा हा मिलाप झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी स्वतःला भाग्यवान समजतो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय गेले अडीच वर्ष जे काम केलं विकासाला चालना दिली सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपण केलं मग लाडकी बहीण असेल लेख लाडकी असेल शे, शेतकरी असतील कष्टकरी असतील माझे लडके भाऊ असतील युवा प्रशिक्षण योजना असेल अशा अनेक योजना आपण केल्या आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि आताही देवेंद्रजी आहेत अजित दादा आम्ही टीम म्हणून काम करतो या पुढे देखील या विकासाचा वेग आणखी वाढणार आहे आणखी वाढणार आहे आमचा अजेंडा एकच आहे सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आमचा प्रयत्न असणार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो शिवाजी महाराज यांचे हृदय सिंहासनावर विराजमान प्रत्येकाच्या झालेत आणि आपल्या ओठांवर समर्थ रामदास रामदासांचे शब्द येतात निश्चयाचा महामेरू बौद्ध जनांचे आधारू अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जानता राजा आपण शिवाजी महाराजांना म्हणतो आणि म्हणून आज ही आपण मंदिर उभी करतोय ही मंदिरं ही एक प्रेरणा देणारी शक्तीपीठ आहेत त्यामधून महान धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणाची प्रेरणा आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये येणारा प्रत्येक जण तो प्रेरणा घेऊन जाईल देशभक्तीची प्रेरणा घेऊन जाईल राष्ट्रभक्तीची प्रेरणा घेऊन जाईल ऊर्जा आणि जनसामान्यांची सेवा करण्याची प्रेरणा घेऊन जाईल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांची शूरता वीरता आपण पाहिली आहे मला दुःख वाटते आहे की ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी अतिशय कमी वेळामध्ये एकोणीस वर्षात शंभर पेक्षा जास्त लढाया जिंकल्या या धर्मवीर संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांवर आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये अटक करण्यापासून अन्याय करणारे आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अननवी चाळीस दिवस हाल अपेशता अनंत यातना गरम शिगा घालून डोळे फोडले जीप छाटली नका उपटून टाकली अंगावरची कातडी सोलली त्याच्यावर उकळत पाणी टाकलं त्याच्यावर मीठ टाकलं अशा औरंग्याचं कौर्य आपण पाहिलं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य पण आपण पाहिलं आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये येणार प्रत्येक जण देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीने पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून अशा आता आशा औरंग्याच काही लोक उदात्तीकरण करतायत याची खंत वाटते पण खंत वाटून चालणार नाही जो आज उठाव चाललाय राज्यभरामधून मी आपल्याला माहित आहे की ब्रिटिश सरकार गेलं परंतु ब्रिटिशांच्या खुना सगळ्या पुसून टाकण्याचं काम आपण केलं मग तो नावं असतील रेल्वे स्टेशन असेल विटी व्हिक्टोरिया टर्मिनस आता छत्रपती शिवाजी महाराज नाव त्याला दिलं आपण आणि मग हे आक्रमक होते आक्रमणकारी होते आणि मग हा औरंग्या कोण होता हा आपल्यावर आक्रमण करणारा होता आणि ब्रिटिशांपेक्षाही यांनी आपल्यावर जास्त जुलूम केला आपले आया बहिणींची अबरू लुटली मंदिर तोडून टाकली आपला धर्म काम, केला, बुडवण्याचं प्रयत्न त्यांनी धर्मांतर केली पण छत्रपती संभाजी महाराज यांनी प्राणाचं बलिदान केलं या ठिकाणी देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था अशा शंभू राजावर अन्याय करणाऱ्यांचं उदात्तीकरण बिलकुल खपून घेतलं जाणार नाही आणि जे ब्रिटिशांच्या खानाखुना पुसून टाकल्या तर हा तर त्याच्यापेक्षा मोठा आक्रमणकारी जुलुमशा होता आणि आने म्हणून अनेक मागण्या येत आहेत की याचा देखील नामोनिशान मिटवून टाका त्याच्या कवरीचं उदात्तीकरण करू नका ते उकडून टाका अशा मागण्या सगळ्यांकडून येतात अजिबात चुकीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि छत्र धर्मवीर संभाजी महाराजांवर आनंदमित छळ करणाऱ्यांना ज्यांनी जे कोणी उदात्तीकरण करत असतील त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही महाराष्ट्र माफ करणार नाही एवढंच मी सांगतो राजू तू मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून तुझ्या मागे अक्क सरकार आहे सकाळी मुख्यमंत्री आले होते आता उपमुख्यमंत्री मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा सीएम म्हणजे म्हणायचे लोक चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डी सीएम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित काम करणारा कार्यकर्ता आणि म्हणून कलेक्टर इथं उभे आहेत बसलेत जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे जे जे काम आहेत रस्त्यांची कामं आहेत आणखी आपलं याला तिथं यात्रा निवास त्याचबरोबर यात्री करून साठी आणि आपल्याला याला तीर्थस्थळाचा दर्जा द्यायचा तुम्ही काय जागा घेतली आहे इकडे त्याच्यावर प्रकल्प उभा करायचा आहे बिलकुल राजू चौधरी तुम्हाला एवढंच सांगतो हे सरकार शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन काम करणार आहे त्यामुळे या छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर परिसरामध्ये जे जे काही करायचं असेल त्याच्यात कुठेही पैसे कमी पडणार नाहीत हा शब्द आपल्याला मी देतो <प्लागा> हजारो लाखो इथं तरुण मुलं येतील ज्येष्ठ येतील प्रेरणा घेऊन जातील समाजाला समाजामध्ये योगदान देणारे ठरतील समाजाला न्याय देणारे ठरतील आणि म्हणून इथं जेवढं करावं तेवढं थोडं आहे आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो ज्यांनी ज्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर उभारणीमध्ये योगदान दिलंय त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने एक इथं या शक्तीपीठाच पावित्र्य आपण सगळ्यांनी मिळून जपूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय हॅलो धन्यवाद साहेब अतिशय चांगलं